Yashwant Nagari News, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
अहोरात्र मेहनत घेत असतात, झटत असतात. त्या अनुषंगाने आदरणीय धैर्यशील दादा कदम यांचं व्यक्तिमत्व खरोखरच तुमच्या आमच्या आणि या समयात ज्यांच्या शुभ हस्ते आजच्या या भव्य आणि दिव्य कार्यक्रमाचं प्रयोजन होत आहे, ज्यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचं प्रयोजन होत आहे, अशा दोन्हीही मान्यवर व्यक्तींचं आगमन या ठिकाणी मंचावरती होत आहे. कृष्णा खोरे विकास प्रमुख पाहुणे आदरणीय नितीन बानुगडे पाटील सर, विद्यमान उपाध्यक्ष कृष्णा खोरे विकास महामंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते आणि आदरणीय धैर्यशील दादा कदम त्यांचे समवेत आलेल्या सर्वच मान्यवरांच्या शुभहस्ते या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोरेगाव वांगीच्या या भव्य प्रांगणामध्ये आज ग्रामपंचायत गोरेगाव वांगी तालुका खटाव येथील ग्रामपंचायतीच्या विविध विकास कामांचा भूमी असो, प्रत्येक वाडी असो, प्रत्येक वाडी वस्तीवरती समाज मनाशी एकरूप झालेलं हे व्यक्तिमत्व आदरणीय सुनील गटातून आणि वास्तविक कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून, आणि म्हणूनच जन्मभूमीच्या या नगरीला सुंदर आकार देण्याच्या इराद्यानं दादा अहोरात्र झटत असतात, मेहनत घेत असतात. सरांना या सोहळ्यासाठी निमंत्रित केलेलं आहे. वास्तविक नितीन बानुगडे पाटील सर सक्षमपणे मांडत आज बानुगडे पाटलांनी जे व्याख्यानाच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये कायम कायमच अहोरात्र झटत असलेले एक राजकारणातील सुसंस्कृत अधोरेखित असलेलं गाव म्हणजे गोरेगाव वांगी. आपल्या एकीच्या सामर्थ्याच्या नगराच्या अर्थात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शताब्दी महोत्सव समारंभ, त्याचबरोबर जिल्हा परिषद सदस्य आदरणीय प्रथम सर्व मान्यवरांना आदरणीय नामदार बानुगडे पाटील सर, आदरणीय आपणा सर्वांना मी विनंती करतोय, आपणा सर्वांनी दीप प्रज्वलन कर. संस्थापक छत्रपती शिवराय, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवा यशवंत, गुणवंत, कीर्तिवंत, सामर्थ्य, लोककल्याणकारी राजा, अखंड हिंदुस्थानचं प्रेरणा दीप प्रज्वलन मान्यवरांच्या शुभ हस्ते तुम्ही प्रणाम स्वीकारा. प्रकाश दीप प्रज्वलन एक ईश्वरीय साक्षात्कार. वातीनं दुसऱ्या वातीला पेटवण्यातला आनंद, फुलण्यातला आनंद, फुलता फुलता त्यागाच्या साक्षीने इतरांना प्रकाशमय करणे. दीप प्रज्वलन आणि समस्त पाहुण्यांचं यथोचित जोरदार टाळ्यामध्ये.
पुष्पगुच्छ भाव फुलांचे, प्रेम भरे स्वागत करू मान्यवरांचे. हो प्रिय सन्मान्य सौजन्यशाली, आले पाहुणे मने नम्र झाली. हो प्रिय सन्मान्य सौजन्य.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या सर्व शिक्षक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोरेगाव वांगी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अल्पसंख्याक या गजरामध्ये आपण या शताब्दी महोत्सवाचे साक्षीदार होत आहात. गेल्या शंभर वर्षाच्या इतिहासामध्ये या शाळेने जी व्यक्तिमत्व घडवली फुडवली, याच शाळेच्या याच मातीच्या आणि याच माते रक्षण असा हा सुंदर सोहळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोरेगाव वांगीचा शताब्दी महोत्सव आपणा सर्वांच्या साक्षीने अतिशय दिमागदार पद्धतीने आदरणीय नामदार बानुगडे पाटील सरांनी यांच्या बालचमुना केक भरवून आजच्या या सोहळ्याचं शुभारंभ केला. आणि मी पुन्हा एकदा प्रमाणपत्राने सन्मानित केलं जातोय कुमार अथर्व आहोत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या सर्व ज्येष्ठ मंडळींचा आपण सन्मान करूया. सन्मान या ठिकाणी होणार आहे, परंतु प्राथमिक लहान मुलं खाली बसा सर्वांनी. रामचंद्र रघुनाथ सुतार आणि नंतर विठ्ठल तुकाराम पवार, गोरख गोविंद शिंदे. आदरणीय यांचा मी नामोल्लेख केलेला आहे, आपणास नामोल्लेख झालेला आहे. आणि अनुषंगाने श्री कैलासवासी काकी यांच्या स्मरणार्थ आपण सर्वांनी आपल्या ज्येष्ठत्व रचनेवरती प्रत्येक सुखाच्या आणि दुःखाच्या प्रत्येक कारणाचा वसा आणि वारसा त्यांचे तिन्ही सुखांना अतिशय सक्षमपणे नेतृत्व करत असलेले आदरणीय या निमित्तानं वृद्धिंगत होताना आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि म्हणूनच आजचा पंचायत आणि समस्त गोरेगाव वांगी पाठीशी आपणही तेवढेच आपणा सर्वांच्या प्रेमातून आपणा
सुनीता कदमांच्या शेष फंडामध्ये गटरचं काम आता आपण सुरू केलं. या शाळेला पहिलं तीन लाखाचं काम कंपाऊंडचं पाठीमागलं कंपाऊंड आता झालेलं, समोरचं कंपाऊंड ग्रामपंचायतनं एक लाख रुपये मधनं केलेलं आहे. उर्वरित कंपाऊंड आपण लवकरच करून या शाळेसाठी नुकतंच जिल्हा नियोजन मंडळातनं जवळजवळ किती रुपये नऊ लाख रुपये हे जे तुम्हाला दिसतंय ग्राउंड, ह्या ग्राउंडवर वेगवेगळ्या प्रकारच्या खेळाचं आणि ग्राउंड करण्यासाठी जिल्हा नियोजन मंडळातनं नऊ लाख रुपये आपण मंजूर करून घेतले. या ठिकाणी शाळेचं काही साहित्य असतं, त्याला स्ट्रॉंग रूम पाहिजे, भांडारगृह. भांडारगृह बांधण्यासाठी सुद्धा जवळजवळ नऊ ते दहा लाख रुपये आपण या ठिकाणी मंजूर करून घेतलेले. मी आता सरांना सांगत होतो, आपल्या पाईपलाईनचं काम बाकी आहे आणि म्हणून रस्ता अंतर्गत रस्त्याच्या कामासाठी जवळजवळ वीस लाखाचा निधी पंचवीस पंधरा अंतर्गत हेड घालून गावातल्या स्टँड पासून अंतर्गत जे रस्ते आहेत त्या रस्त्याला आपण मंजूर करून घेतलेले आहेत. स्मशानभूमीमध्ये पेवर ब्लॉक बसवायसाठी आणि तिथे गेल्यानंतर बसण्यासाठी जवळजवळ तीन किती तीन लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर करून घेतलेले. मी नेहमीच सांगतो, या गावानं मला पोरासारखं प्रेम केलं. निवडणुका येतील, निवडणुका जातील, राजकारण होईल, परंतु धैर्यशील कदम आमच्या गावचा आहे आणि त्याला आम्ही नेहमी ताकद देणार, ही भूमिका तुम्ही सगळ्यांनी घेतलेली. आणि म्हणूनच आज उद्याची विधानसभा लढवायची ताकद तुम्ही माझ्यात निर्माण केली. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा गावानं माझ्यावर भरभरून प्रेम, थोडं एकशे चौऱ्याण्णव गावात फिरता फिरता तुम्ही मला सगळेजण समजून घ्या, शासन कुठलंही असो परंतु विकासाला निधी आणायला आपण कुठेही कमी पडणार नाही. परंतु इथं सगळं सरळ चाललं पाहिजे, विकासाचा ध्यास घेतला पाहिजे. राजकारणाच्या वेळी मताच्या वेळी मतं कुठं द्यायची कशी द्यायची ती जनतेनं ठरवा, विषय तो नाही. परंतु गाव अंतर्गत चार दोन माणसांनी पुढे येऊन जे खरं आहे, जे चांगलं आहे त्याला चांगल्याला चांगलंच म्हटलं पाहिजे, जे खरं आहे त्याला खरंच म्हटलं पाहिजे. मी कुठं कमी पडणार. त्या ठिकाणी काही मुलांनी स्वतःच्या खिशातनं पैसे काढले, ग्रामपंचायतनं काही पैसे घालून जरी पाण्याची व्यवस्था झालेली असली तरी या शाळेतील मुलांना दुसरीकडे कुठं जाऊ लागू नको म्हणून पाण्याचा बोरचं या ठिकाणी आपण सोय केलेली आहे. मला एवढीच विनंती आहे सगळ्यांना, विशेषतः तरुण मंडळींना, की मित्रांनो हे आपण आपल्या ह्या छोट्या मोठ्या मुलांसाठी केलेलं आहे.
शाळेसाठी केलेलं ह्याच्याकडे तुम्ही आम्ही पोलिसासारखं लक्ष दिलं पाहिजे. शाळेच्या आवारातली झाडं कुणीही तोडली नाही पाहिजे. शाळा माझी, मी या शाळेमध्ये शिकलोय, माझं पोरगं इथं शिकणार आहे, माझी नात या ठिकाणी शिकणार आहे. आणि महिला मंडळांना पण माझी विनंती की तुम्ही सुद्धा कधीतरी इकडे चक्कर मारली पाहिजे. आपली नात इथं जाते, तिला कुठं सापाई चोच करडूच भीती नाही वाटली पाहिजे. त्यासाठी इथं स्वच्छता राहते का नाही ह्याच्यावर सुद्धा तुमचं माझं लक्ष राहिलं पाहिजे.
आणि गोरेगाव हे भाग गाव हे वांगी अंतर्गत कोल्हापूर संस्थानात पूर्वी यायचं, त्यामुळे वांगी अंतर्गत येणारं गाव म्हणून या गावाचं नाव गोरेगाव वांगी असं पडलं. त्यामुळे गावाचा आणि नावाचा इतिहास आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे एक शंभर वर्षाची शाळा. खरं तर आई मुलाची पहिली शाळा असते आणि शाळा ही मुलाची दुसरी आई असते. एका दृष्टीने आपल्या शंभर वर्षाच्या आईचाच हा कृतज्ञतेचा सोहळा आपण इथं साजरा करतो आहोत. आई मुलाला जन्म देते, वाढवते, मोठं करते, त्याला संस्कार देते, विचार देते आणि आचारासाठी त्याला परिपूर्ण करते. त्या पद्धतीची शाळा सुद्धा या मुलांना आपल्या कुशीत घेते, त्यांना ज्ञान, विज्ञान, संस्कार, साधना, योग आणि आरोग्याचं शिक्षण देते आणि खऱ्या अर्थानं या देशाला एक परिपूर्ण नागरिक प्रदान करून देते. ही सगळ्यात मोठी शाळेची महत्वाची बाब आहे. त्यामुळे खरं तर आईबद्दल जेवढ्या प्रेमानं आणि कृतज्ञतेनं आपण वागत असतो तेवढ्याच प्रेमानं आणि कृतज्ञतेनं आपल्या शाळेबद्दल सुद्धा आपलं भावना व्यक्त करणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. किती घरांमध्ये मुलांचा वाढदिवस होतो आणि किती घरांमध्ये आईचा वाढदिवस होतो हा सगळ्यात मोठा संशोधनाचा विषय आहे. आई सगळ्यांचं करत असते, पण त्या आईचा वाढदिवस मात्र कुणाच्याही लक्षात नसतो, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आई मात्र आपल्या पोराबाळांचा वाढदिवस आठवणीत ठेवून साजरा करते. मला या शाळेचं कौतुक एवढ्यासाठी वाटलं की या शाळेच्या मुलांनी आपल्या शाळा नावाच्या आईचा वाढदिवस लक्षात ठेवला आणि खऱ्या अर्थानं तिचा आज आपण हा वाढदिवस शंभरावा साजरा करत आहात, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. खरं तर या शाळेचा वाढदिवस साजरा झाल्यावर इथं बसलेल्या तमाम आया आहेत त्यांना सुद्धा आपला वाढदिवस साजरा झाल्याचा भास निश्चितपणे होईल की चला निश्चितपणे कुणीतरी चार कौतुकाचे शब्द आपल्याबद्दल व्यक्त करताय. खरं तर ही शाळेची अपेक्षा नसते आणि एका आईची अपेक्षा नसते, ती निश्चितपणे निर्मळ भावनेनं, निखळ भावनेनं आपल्या पोराबाळांसाठी सारं करत राहते, खस्ता खात राहते, पोरं बाळं मोठी व्हावीत यासाठी झटत राहते आणि खऱ्या अर्थानं ती सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.